याला राजकीय अंग नाहीये पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे राजकीय अंग असायचं काही कारण राजकीय आज कुणाचं सरकार आलं कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागाय यांनी पाठबळ द्यायचं काम करतात ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कोणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेल मधून जे कोण त्याच्या पाठीमाग आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे तीनशे दोनचा गुन्हा होईल खंडणीचा गुन्हा होईल पण जे कोणी पाठीमागे आहेत आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्यायबीड जिल्ह्यात एसपी आणि पोलीस यंत्रणा देणार का हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा याच्या पाठीमाग सत्ताधारी मधले कोणी आहेत का नाही मला याच्या पाठीमाग कोण आहे असं आज प्रथम दर्शी मी दिल्लीत आहे आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाही आहे मी आज सेशन चालू असल्यामुळे ते दिल्लीत आहे त्याच्यामुळे मला याच्या पाठीमाग कोण नाही पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्या तिथे या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जाते दिवसा दुपारी असं जवळजवळ तीन गाड्या आहेत त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ ती फोडली जाती आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जातंय तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी म्हणजे एवढी डेरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वर्ध असल्याशिवाय करायची डेरिंग नाहीये हे बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे पोलिस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे